हे बघा, आम्ही आहे ना इथे वय घातली होती, पण हे गुरं आणि बकऱ्या आहेत ना सर्व माझ्या इथे घराच्या समोरूनच जातात. मग ते सर्वजण ना अशा आतमध्ये येऊन येऊन आहे ना माझी सगळी वय ना त्या लोकांनी मोडून टाकला नाही. आणि मग आतमध्ये येऊन आहे ना सगळी मी झाडं लावली आहेत, काय काय झाडं लावलेत मी इकडे सर्व, ती सर्व खातात ती. म्हणूनसाठी हे काय करतात आहे, माझ्याकडे सूर्यफुलाचं झाड होतं, त्या झाडाच्या फांद्या आहे ना तोडून कधी पण तुम्ही लावा लगेच जगतात. म्हणून त्यासाठी त्यांनी ना त्या फांद्या आणल्या. ओ दाखवा जरा फांद्या, हे बघा त्यांच्या हातातले काट्या. हां, हे बघा, हे सूर्यफुलाचे आहेत, किती मोठ्या मोठ्या होतात त्या, कधी पण लावल्या तरी जगतात. म्हणून यांनी काय केलं आणि ते सर्व आणलं आणि तिकडनं छाटून, आणि आता ते लावतात आहे असंच. आता चांगल्या जगतील त्या, म्हणजे घट्ट घट्ट होतील वयमध्ये, आणि मग बकऱ्या त्या आतमध्ये शिरणार नाही. हे बघा असं ते लावतात आहे. हे बघा, ते झाड आहे ना लगेच जगतं कधी पण. आम्हाला माहिती नव्हतं, असंच आम्हाला गावातल्या एका बाईने दिलं, तर ते छान होतं ते झाड, वयला लावायला पण छान आहे. आणि त्याचा पालासुद्धा बकऱ्या गुरं खात नाहीत. फुलांची वेलसुद्धा आहे बघा कनेरीची, ती पण खूप वाढली होती, ती पण म्हटलं खाली लावा, म्हणजे अशी या वयवरती गेली की छान दिसेल की नाही, पिवळी फुलं येतात ह्या वेलीला. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.